कशाला रडताय? कशाला जळफळाट होतोय? काल मी पाहिलं, परवा कोणीतरी म्हणालं, अरे आपला दिल्लीला मला पुरस्कार मिळाला महाप्रतापी महादजी शिंदे यांचा नावाचा, शरद पवार साहेबांनी दिला. महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते आणि पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळाल्यानंतर झाला जळफळाट, पोटदुखी सुरू झाली, काय काय बोलू लागले. पवार साहेबांनाही अपमानित केलं, साहित्य संमेलन साहित्यिकांना अपमान केलं, महादजी शिंदे यांना अपमानित केलं. माझं तर सोडून द्या, पण एका मराठी माणसाने मराठी माणसाचा सत्कार केला तर एवढी पोटदुखी, एवढा जळफळाट का? का तुम्हाला झोपता उठता एकनाथ शिंदेच दिसतो, तुम्हाला स्वप्नात देखील एकनाथ शिंदे दिसतो. मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना संताजी धनाजी दिसत होता, तसा एकनाथ शिंदे दिसतो.